आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. बंजारा समाज आज तागायत एस टी आरक्षणापासून वंचित आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टी आरक्षणामध्ये आंदोलनं, मोर्चे आणि उपोषण केले जात आहेत आणि या धर्तीवर समस्त बंजारा समाजाला एस टी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अठरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र राज्याचे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भव्य असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हजारोंच्या संख्येनं निघाला. या मोर्चामध्ये बंजारा समाजामधील नागरिक, पदाधिकारी आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सकल बंजारा समाजाच्या वतीनं हैदराबाद गॅजेटच्या आधारे विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गामधील समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण यासंबंधीच्या मागण्यासंदर्भात त्यांनी उल्लेख केला आहे. या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या मोर्चामध्ये बंजारा समाज पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झाला होता. एकच मिशन एस टी आरक्षण अशा घोषणांचे फलक हाती घेतलेल्या समाज बांधवांनी एस टी आरक्षणाची आग्रही मागणी सरकार आणि प्रशासनाच्या समोर मांडली आहे. जिल्हा मो मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचल्यानंतर मोर्चामधील प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं आणि यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय आणि त्यांच्या मागण्या काय आहेत हे त्यांनी सांगितलंय. संपूर्ण मोर्चा शांततेत पार पडला. दरम्यान मोर्चाच्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्थानिक पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता.
आज आम्ही अ, हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची एक ठिणगी पेटली, जे गेल्या कित्येक वर्षापासून जे एस टी आरक्षणाचा वि- अ, प्रश्न आमचा प्रलंबित होता, त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली, ते पण एक लाख छत्तीस हजार त्या काळाची. म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं, मराठवाड्यातनं, खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे. आणि आज पुण्याचा बांधव, माझा तेलंगणाचा बांधव, माझा आंध्राचा बांधव, माझा विदर्भाचा, मराठा बांधव सगळे इथं काम करायला कष्टकरी समाज आहे जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो. चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला. आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिल्या आहेत. कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे.
काय म्हणले
जर पवार साहेब आणि ॲडव्होकेट रमेश राठोड साहेब यांनी अ, सगळं व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐक- ऐकून घेतलं. पंधरा वीस मिनिटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेट पासून आयोगांचे कसे कसे झालं हे सगळं त्यांना समजून सांगितलं.
पुढचं पाऊल काय?
आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल, तुम्ही ते सूट पण केले असाल, अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतोय. हे आग लागलेली आहे.
एक ह्याच्यावर झापटं मारून चालणार नाहीये. एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे, आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा, कारण तुम्ही एकाला एक आणि एकाला एक करू शकत नाही. अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच, पण आम्ही असे डोंगरा दर्यात राहणारा समाज आहे. आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला कळणार नाही, त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत नाही.
शहर पुणे जिल्हा याच्याकडनं आलेला आहे आणि प्रत्येक कानाकोपऱ्यात हा राहणारा समाज आहे आणि आज पण भटकंती करत आहे, तेव्हा देखील भटकंती करत होता. आता देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा अठ्ठ्याहत्तर पूर्ण झाले आणि प्रजासत्ताक होऊन देखील पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, देखील आमच्या समाजाची आजपर्यंत भटकंतीच थांबलेली नाहीये. जर भट-, भटकंती थांबवायचं असेल आणि तुमच्या बरोबर पण आम्हाला यायचं असेल तर एसटीचं आरक्षण द्यायला पाहिजे. ह्याच मागणीसाठी आम्ही सगळ्यांनी इथं आणलेलं आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं, जर हैदराबादचं गॅजेट वापर करून जर एखाद्या समाजाला आरक्षण देता येत असतील, मग हैदराबाद आणि निजामशाहीचं गॅजेटच वापर करा आणि आम्हाला देऊन टाका एसटीचं आरक्षण, कारण का आम्ही त्याच्यामध्ये ऑलरेडी आदिवासी, डिप्रेट क्लास आणि बॅकवर्ड क्लास असं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं, राज्यघटनेनंतर ना सुद्धा एसटी मध्ये कोण कोण आहे शिफारस द्यायला पाठवलं होतं. महाराष्ट्रामधले काही जिल्ह्यामधले सुद्धा आमचा समाज हा एसटी मध्ये होताच आणि आज पण आहेच. आता विदर्भाकडे गेलं तर काही जिल्ह्यामधले सुद्धा आमच्या बंजारा समाज हा एसटी मध्येच आहे आणि एसटीचा आमचा आरक्षण आमचा हक्काचा आहे आणि तो संविधानिक हक्क आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. तर एसटीचं आरक्षण आम्हाला जर मिळालं तर आमच्या मुलाच्या शिक्षणात प्रगती होईल, शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत प्रतिनिधित्व वाढेल, नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर तुमच्या आमच्या आमच्या समाजाचा आत्मसन्मान वाढेल. जर आमचा आत्मसन्मान वाढला तर ऑटोमॅटिक आम्ही तुमच्या बरोबरीने येऊ. जर समाज परवाला बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्या प्रमाणे आरक्षण द्यावं लागतो, हे राज्यघटना सांगते. तीनशे का जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं आठ दिवसात नाही दोन दिवसात त्यांनी गॅजेट काढला, हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, या सगळ्या आपल्यासारख्या सुज्ञ लोकांना माहिती आहे. मग मला सांगा, तुम्ही हैदराबाद गॅजेटचा वापर करून जर मराठा समाजाला आरक्षण देत असाल, मग आमचं पण हैदराबाद गॅजेटचा वापर करून तुम्ही आमच्या समाजाला एसटी मध्ये आरक्षण द्या ना, प्रॉब्लेम काय? आणि एसटी मध्ये आरक्षण तुम्ही देऊन प्रस्ताव पाठवा ना आणि तुम्हाला एसटी सारख्या मला सुविधा द्या ना, राज्यात देत होते ना पहिला, तशी आदिवासी सारख्या सुविधा द्या, एवढीच अपेक्षा आहे.
अनेक केसेस आमच्या कोर्टापुढे पेंडिंग आहेत, सुप्रीम कोर्टापुढे. जसं काही रिझर्वेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत, तारखा मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत. तर गव्हर्नमेंटने जो गॅजेट लावला आहे हैदराबादचा फक्त मराठा समाजाला, तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू करण्याचा आमचा प्रश्न सुटतोय. त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे. एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंटचं चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे. तर सरकारला आम्ही वेळ दिलेला आहे, पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेतात ते आम्हाला कळेल. आणि कालच फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला बोलू, तर त्या शिष्टमंडळावर चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेत आहे यानंतर आम्ही आंदोलनाची दिशा ठरवू.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.